नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. श्रावणातला पहिला सण म्हणजे नागपंचमी. या नागपंचमीसाठी कोकणातील विशेष पारंपरिक रेसिपी करणार आहे, ती म्हणजे तांदळाची गोड खांडवी. अतिशय चविष्ट आणि पटकन होणारी अशी ही रेसिपी आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम खांडवीसाठी जो तांदळाचा रवा लागतो तो कसा काढायचा तो दाखवते. 1 वाटी आंबेमोहर तांदूळ घेतला. हा सुवासिक तांदूळ असल्यामुळे पाणी टाकून अलगदपणे धुवून घ्या. तांदळातलं पाणी काढून तांदूळ चाळणीमध्ये निथळत ठेवा. आता हे बघा, निथळलेला तांदूळ एका कॉटन कपड्यावर पसरून सुकवून घ्या. हा बघा, तांदूळ 2 तासानंतर एवढा असा छानपैकी सुकला आहे. आता मिक्सरमध्ये टाकते आणि पल्स मोडवर असं रव्यासारखं दळून घ्यायचं. आता हा तांदळाचा रवा तयार झाला. असा हा तांदळाचा रवा काढून तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा आणि केव्हाही कोकणातल्या पारंपरिक रेसिपी करू शकता. तांदळाच्या रव्याबरोबरच इथे 1 वाटी गूळ, 3 वाटी पाणी, 1 वाटी ओलं खोबरं, 3 चमचे तूप, काजू पिस्त्याचे काप घेतलेत, वेलची जायफळची पूड आहे आणि सुंठ पावडर आहे. एक भांडं घेऊन त्यामध्ये 3 वाटी पाणी टाकते. पाणी आधीच मोजून ठेवलं होतं. ज्या वाटीने तांदळाचा रवा घेणार तीच वाटी मेजरमेंटसाठी ठेवा. पाण्यात 1 वाटी गूळ टाकून मंद आचेवर गॅसवर ठेवून एक उकळ काढते. इकडे पॅन पण गरम केलं आहे, त्याच्यात 2 चमचे तूप टाकलं आहे. तूप वितळल्यावर लगेच तांदळाचा 1 वाटी रवा टाका. गॅस मी बारीक केला आहे. आता हा तांदळाचा रवा तुपात परतून घेते. या रेसिपीला तुम्ही बासमती किंवा आंबेमोहरच तांदूळ वापरला पाहिजे असं काही नाही, तर तुमच्या रोजच्या वापरातला कोणताही तांदूळ वापरा. 10 मिनटं झाल्यात. तांदळाचा रवाचा कलरसुद्धा बघा थोडा बदलत आला आहे, छानपैकी असं भाजला गेलं आहे. यामध्ये 1 वाटी ओलं खोबरं टाकते. हे सुद्धा 4 ते 5 मिनटं मंद आचेवर परतून घ्या. ओलं खोबरं त्यामध्ये एकदम ड्राय झालं पाहिजे, म्हणजे अजिबात ओलावा राहता कामा नये. बाजूच्या गॅसवर ठेवलेल्या गुळाच्या पाण्याला सुद्धा आता उकळ आली आहे, गॅस घालवला आहे. आता यामध्ये सर्व गुळाचे पाणी गाळणीने गाळून टाकते, कारण गुळामध्ये थोडासा कचरा असतो. गुळाचे पाणी टाकताना हळूहळू टाका, कारण हे पाणी गरम असल्यामुळे गूळ पाण्याचे थेंब हातावर उडून हाताला चटका बसेल. त्यामुळे गुळपाणी पटकन न टाकता थोडं थोडं ओता. हे बघा, गाळणीतसुद्धा थोडा कचरा आला आहे, त्यामुळे हे गुळपाणी घेताना गाळूनच घ्या. आता हे घट्ट होईपर्यंत ढवळत राहायचं. कोकणात नागपंचमीला या गोड खांडवीचा नैवेद्य दाखवतात. पारंपरिक रेसिपीमध्ये काळानुसार शेंगदाण्याच्या कूटऐवजी ड्रायफ्रूट्स वापरले जातात.
मी यामध्ये काजू पिस्त्याचे काप टाकते आणि सुंठ पावडर टाकले. पारंपरिक रेसिपीमध्ये आल्याचा रस टाकतात, मी इथे सुंठ पावडर टाकले. हे बघा, आता मिश्रण असं घट्ट होत आलं आहे. खांडवीचा गोड सुगंध सुटला आहे आणि एक 5 ते 7 मिनिटासाठी वाफ काढायला ठेवा. ज्या थाळीमध्ये हे मिश्रण थापायचे त्या थाळीला तूप लावून घ्या. 5 मिनटं झाले आहेत, उघडून बघूया. मस्तपैकी सुगंध आहे. हे बघा, छानपैकी असं वाफून झालं आहे. थोडीशी वेलची आणि जायफळ पूड टाकले. तर पॅनला असा गोळा झाला पाहिजे. पॅनपासून गोळा सुटला म्हणजे आपलं हे मिश्रण व्यवस्थित थापायला तयार झालं आहे. व्यवस्थित एकत्र गोळा झाला आहे. तर तूप लावलेल्या थाळीला हे थापून घेते. कोकणातलं प्रसिद्ध म्हणजे तांदूळ आणि ओला नारळ. त्यामुळे कोकणातल्या पारंपरिक रेसिपीमध्ये तांदळाचा आणि ओल्या खोबऱ्याचा वापर केला जातो. काजू पिस्ता आणि ओलं खोबऱ्याने मी सजावट केली आहे आणि त्याचे काप केले आहेत. मी ह्याच्या चौकोनी वड्या पाडल्या आहेत. तुम्ही डायमंड शेपमध्ये कट केली तरी चालतील. पूर्णपणे थंड झाल्यावर या अशा वड्या सोडवून घ्यायच्या. हे बघा, कोकणातली पारंपरिक पद्धतीची गोड खांडवी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. आपल्या नवीन पिढीला ह्या कोकणातल्या पारंपरिक रेसिपी समजल्या पाहिजेत, आवडल्या पाहिजेत. अशाच मधुज किचनच्या छान छान रेसिपी पाहत रहा, करत राहा आणि खात राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.